सातारा न्यूज निर्भीड व निष्पक्ष बातमी देणार एकमेव व्यासपीठ तीन दिवसात उमेदवारी अर्ज करताना आनंद होत असून यासाठी सर्व महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते सातारा जिल्ह्याचे विकासाचे मॉडेल घेऊन आम्ही सर्वसामान्य जनतेत पोहोचू हा जिल्हा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पूर्वगामी विचारांचा सा जिल्हा आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न शंभर करणार आहोत असे वक्तव्य शशिकांत शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना केले आहे यावेळी माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी केलेल्या टीकेचा शशिकांत शिंदे यांनी समाचार घेतला आहे माथाडी कामगार त्यांना उत्तर देतील त्यांना सत्तेत बसवण्यासाठी मी सहकार्य केलं आहे त्यांना कोणीतरी सांगितल्यामुळे ते टीका करत आहेत कालपासून माझ्यावर टीका करणाऱ्यांची संख्या देखील वाढली आहे माथाडी कामगारांच्यावर महायुती सरकारने अन्याय केला असून माझ्यावर टीका करण्यासाठी कालपासून दोन तीन लोकांना स्क्रिप्ट दिली आहे याबाबत मी पत्रकार परिषद घेणार असून माझ्यावर केलेले आरोप हे पूर्णपणे राजकीय आहेत असेही त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे बोलता तीन दिवसामध्ये हा उमेदवारी अर्ज दाखल करताना मला आनंद होतोय महाविकास आघाडीचे आदरणीय आमच्या सर्वांचे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब पृथ्वीराजी चव्हाण साहेब श्रीनाथ पाटील साहेब नितीन मानगुडे पाटील साहेब त्याचबरोबर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुसतं आवाहन केल्यानंतर तीन दिवसांत मोठ्या प्रमाणामध्ये साताराची जनता उत्स्फूर्तपणे आभार व्यक्त करतो त्यांनी अशा प्रकारची दिलेली साथ भविष्य भविष्यकाळामध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या असलेल्या कामाच्या निमित्ताने प्रचारामधली आता माझी स्ट्रॅटर्जी आमच्या सर्वांची एकच असेल की आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये पोहोचू सातारा जिल्ह्याच्या असलेल्या विकासाचं मॉडेल घेऊन एक व्हिजन घेऊन जाऊ एक चांगला लोकप्रतिनिधी तुल्य ज्यावेळा तुलना करतील की लोकसभेचे उमेदवार खासदार तिघा जे काही समोर असतील त्यांच्यामध्ये कोण चांगला असावा तो आपले प्रश्न मांडेल आपले प्रश्न विचारेल आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याला न्याय देऊ शकेल अशा प्रकारचं विजन घेऊन आम्ही समोर जाणार आहोत विशेषतः हा जिल्हा चव्हाण साहेबांचा सा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये मी करणार साहेब नरेंद्र पाटलांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की महाविकास आघाडीचा तुतारीचा उमेदवार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत मुतारीचा घोटाळा करतो हे खूप लहान आहे मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही मी अण्णासाहेब पाटलांचा शिवराव पाटनांचा कार्यकर्ता आहे माथाडी कामगार त्यांना उत्तर देतील त्यांना सत्तेवर बसवताना मी सहकार्य केलेलं आहे त्यांना साईबाजी चिरवून आहे मी त्यांचा आदर ठेवेल ठीक आहे त्यांनी टीका केली असेल त्यांचं टीका करण्याचा त्यांना कोणीतरी सांगितलं असेल टीका करा कालपासून माझ्यावर टीका करण्याची संख्या वाढलेली आहे त्यात आधुनिक भर पडलेली आहे त्यांचं आहे त्यांचं म्हणणं आहे दोन हजार एकोणीसला आमच्याच सरकारांशी संगनमत करून कटकारस्थान केलं आता त्यांना रिटर्न गिफ्ट द्यायची वेळ आली असं तुमच्याबद्दल नाही मी पक्षाचं काम केलं मला त्या दिवशी सुद्धा लोकांनी विचारलं की नरेंद्र पाटील काय भूमिका घेते माथाडी संघटनेमध्ये मी काम करत असताना प्रत्येक जण आपापल्या पक्षाचं काम करतो त्याला उदयनराजे उभे होते त्यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी उदयनराजेचं काम केलं मी त्यांना असं म्हणणार नाही की त्यांनी माझं काम करावं शेवटी माथारी कामगार निर्णय घेण्याला सक्षम आहे कोणाच्या मागे उभं राहायचं कारण या माथारी कामगारांना जे छत्राने आणि अधिकार दिला तो पवार साहेबांनी दिला आणि आत्ताच्या घडीला सर्वात अन्याय कोणी केला तो या महायुतीने केलेला आहे त्यामुळे ते काय बोलतात त्याकडे मी लक्ष देत नाही आणि मी त्यांना लक्ष द्यावं एवढं मला काही वाटत नव्हते तुमचा भ्रष्टाचार झाला त्यावेळेला त्यांनीच पहिल्यांदा तुमच्यासाठी रान उठवलं होतं की त्यांच्यावर हा खोटा आरोप केला गेलेला आहे आणि आता ते बदलले काय झाले कालपासून दोन तीन लोकांना स्क्रिप्ट दिलेले दिसते आता मलाही कळत नाही की भ्रष्टाचार झाला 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 आता निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर अख्ख्या जिल्ह्यामध्ये वातावरण निर्माण झाल्यानंतर झाला असं सा सांगत मी उद्या प्रेस सविस्तरपणे घेणार आहे त्या प्रेसमध्ये मी सविस्तर सांगेन जे काय आरोप केले गेलेले आहेत हे पूर्ण राजकीय आहे जे देशात राज्यात चाललेलं आहे तेच आता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होतोय दुर्दैव आहे मी कालही सांगितलं जनतेच्या न्यायालयात निर्णय होऊन द्या जनतेच्या न्यायालयामध्ये त्याबद्दल निर्णय कोण देतील तुम्हाला मान्य असेल आणि विशेषतः न्यायालयामध्ये जो काही विषय होईल त्याला मी मान्यता दे मला आता करत नाही पंधरा वीस वर्षानंतर अचानक त्या ठिकाणी आणि उद्या सुद्धा ज्या मोतारीच्या घोट्यावरती बोलतात ज्यांनी आत्महत्या करायला लावली उद्या त्यांची कुटुंब सुद्धा येऊन समोर स्टेटमेंट द्यायला तयार होतील की कोणी षडयंत्र केलं असो राजकारणात कुटनीतीचा प्रकार होत असतो आपण सगळं चालायचं असतं आणि मला वाटतं की लोकांना माहिती आहे म्हणून हे सगळे पूर्वीच पण आरोप कोर्टामध्ये फेटाळला गेला आता सुद्धा फेटाळला गेला आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका